तर आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहतोय. साई सरबती लिंबू, घसाने लिंबू लागणारे, त्याचबरोबर वर्षभर उत्पादन बारमाही लिंबू जे म्हणतो आपण, हे अडीच वर्षाचं लोडिंग चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे लोडिंग चाललं आहे श्री सुगंध संपतराव देवकर, वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आता लिंबूची लागवड जर म्हटलं तरी आपल्याला पंधरा बाय पंधरावरती एकरामध्ये दोनशे रोपं लावायची आहेत आणि रोप लावल्यापासून एकच वर्षात आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. रोपाची किंमत ही दोनशे वीस रुपये पोच आहे रोप. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे लिंबूची आपण ज्यावेळी पंधरा बाय पंधरावरती लागवड करतोय, एकरामध्ये दोनशे रोपं बसतात आणि ज्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे आहे या लिंबूचं. एकदा शेतकरी बंधून रोपं लावली तर आता अडीच वर्षाचं रोप आहे, हे बारा किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची उंची चार फुटापर्यंत आहे, बघू शकतो आपण. एकदम जबरदस्त खोड झालेलं आणि बारा किलोच्या बॅगमधील रोप रोप लावलं म्हणलं की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू. आता लिंबू लागवडीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. लिंबू जर म्हणलं तर हे वाढत्या बाजारपेठेत मागणी चांगली अस असल्यामुळे उत्पादन चांगलं आहे आणि वर्षभर घसाने लिंबू लागतात. ज्यावेळी आपण पंधरा बाय पंधरावरती लागवड करतो, एकरामध्ये दोनशे रोपं बसतात आणि आपल्याला उत्पादन जे निघतं ते वर्षभर उत्पादन, साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. अशा प्रकारचे हे देवकर साहेबांचं जे लोडिंग चालू आहे, ही रोपं अडीच वर्षाची रोपं आहेत, बघू शकतोय आपण. एकच वर्षात त्याला फळधारणा चालू होते. साल पातळ, रस भरपूर असणारं आणि दोनशे वीस रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे रोप आपल्याला घरपोच मिळते. आता लिंबूचं उत्पादन जर म्हटलं तर एक वर्षानंतर सुरुवातीला आपल्याला या झाडाला दीडशे दोनशे फळं धरता येतात आणि तेच आपण अगदी पाचव्या वर्षी सरासरी एका झाडाला आपल्याला हजार बाराशे लिंबू हे वार्षिक उत्पादन मिळतं. दहाव्या वर्षी आपल्या शेतकरी बंधूंनी सरासरी अडीच ते तीन हजार लिंबू घेतलेले आहेत. अशा महाराष्ट्रात आपल्या भागात डेव्हलप झालेले आहेत. मोठी नर्सरी असल्यामुळे एकोणीसशे ब्याऐंशीची आपल्याकडे अशा फळबाग योजनेमध्ये लागवडी भरपूर झालेल्या आहेत. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपण भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये अनुदान घेऊ शकतो.
त्याचबरोबर ज्यावेळी आपण पंधरा बाय पंधरावरती लागवड केली तर एकरामध्ये ज्यावेळी दोनशे रोपं लावतो आहे, मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता याचं उत्पादन जे घ्यायचं आहे आपल्याला हे एक वर्षानंतर म्हणजे पुढील सप्टेंबरमध्ये, आज सप्टेंबरमध्ये लोडिंग चालू आहे, पुढील सप्टेंबरमध्ये याला आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आणि उत्पादन घेण्याची पद्धत म्हणजे या झाडाला आपण ज्यावेळी बागेचं पाणी बंद करतो आहे त्यानंतर शेंडे कट करायचे आहेत. हे असे जे शेंडे असतात ते कट केल्यानंतर झाडाची पूर्ण पानगळ होते आणि आपल्याला त्यानंतर बूम फ्लावर म्हणून औषध मिळतं बाजारात, त्याचं एक लिटर पाण्याला दोन मिली घेऊन पंधरा लिटरला तीस मिली औषध घेऊन आपण फवारणीने आळवणी करायची आहे. ह्याच्यामुळे झाडाला कळी चांगली निघते आणि उत्पादन आपल्याला चांगलं निघायला चालू होते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आपल्या चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत घर बसल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला सर्व पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारचे लोडिंग तसेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आणि साध्या सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना समजण्यासारखे व्हिडिओ असतात. अशा प्रकारचं कमी दिवसामध्ये लोकप्रिय ठरलेला हा आपला शेतीचा चॅनल. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन. आता हे बारा किलोच्या बॅगमधील रोप पाहतोय शेतकरी बंधू आपण. आपल्याकडे दीड वर्षाचं पण रोप आहे, ते पण बघू शकतोय. दीड वर्षाचं जे रोप आहे ते नव्वद रुपये जागेवर दर, दहा वीस रुपये गाडी भाडं, साधारण क्वांटिटीवरती आपल्याला हे एकशे दहा रुपयेपर्यंत पोच होत असतं. बघू शकतोय ही तीन किलोची बॅग आहे. ह्याला रोप लावल्यापासून आपल्याला दोन वर्षामध्ये फळधारणा चालू होते. हेच ज्यावेळी आपल्याकडे रोपं शिल्लक राहतात त्यावेळी आपण रिबॅगिंग करत असतो. स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीची <coughs> रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन. आता ही रोपं जी राहिलेली आहेत अशा प्रकारची दीड वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमधील ही रोपं आपण रिबॅगिंग करून अशा प्रकारे रोपाला खत पाणी हे करून ते रोप अडीच वर्षामध्ये ज्यावेळी कन्वर्ट होतं आहे त्यावेळी त्याचं खोड पण मोठं होत असते. त्याचबरोबर झाड उंची फुटवा ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये मिळत असतात. अशा प्रकारचे लोडिंग आपल्याला डेली पाहण्यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशी, अडीचशे कामगार असणारी, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असणारी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी अशी ही आपली नर्सरी रोप दिल्यापासून योग्य सल्ला मार्गदर्शनही मिळत असतं खात्रीशीर रोपाबरोबरच. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अशा प्रकारचं जी फळझाडं कमी पाण्यामध्ये येणारी, त्यामध्ये कोकण भाटोली जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, आवळा असेल, तसेच चिंच पी के एम म्हणून चिंच येते, अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत आपल्याला रोपं मिळतात. आवळ्यामध्ये एन एच वन, एन एच चार अशा जाती मिळतात. असे सर्व प्रकारची रोपं आपल्याला मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
बघू शकतोय, अशी थप्पी लावली जाते. आता हे खानापूर सांगलीसाठी देवकर साहेबांचं लोडिंग चालू आहे. एका शेतकऱ्याने पाचशे लिंबू घेतलेला आहे. बघू शकतोय आपण.
काय करायचं माहिती आहे का?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. साई सरबती लिंबू वर्षभर उत्पादन देणारी जात आणि कमी पाण्यामध्ये कमी मेहनतीचं पीक असणारं आणि वाढत्या बाजारपेठेनुसार मागणी असणारं, त्याचबरोबर घसाने लिंबू लागणारी ही जात म्हटलं तर साई सरबती. बघू शकतो आपण शेतकरी बंधू. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.